नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पनवेल परिसरातील मनसे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नुकताच भगवा ध्वजा हाती घेतलाय. शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षात जाहीर प्रवेश केलाय. मनसे पक्ष हा पनवेलमध्ये विभागलेला असून एकाचे दुसऱ्याशी पटत नाही. याच गटबाजीमुळे या पक्षात दम राहिला नसल्यानं लोकांची कामे देखील होत नाहीत. त्यासाठीच मी माझ्या सहकारी यांच्यासह मनसेला रामराम ठोकत असल्याचा दावा राम जाधव यांनी करून ते शिवसेनेत दाखल झालेत. यावेळी त्यांचे स्वागत जिल्हा प्रमुख शिरीष घरत यांनी केलाय. मनसे विद्यार्थी सेना माजी शहर प्रमुख राम जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांचं स्वागत जिल्हा प्रमुख शिरीष घरत, उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, महानगर प्रमुख एकनाथ म्हात्रे, युवा सेना उपजिल्हा अधिकारी अवचित राऊत, पनवेल महानगर संघटक शशिकांत डोंगरे, नवीन पनवेल शहर प्रमुख यतीन देशमुख, पनवेल शहर प्रमुख प्रवीण जाधव, खारघर शहर प्रमुख गुरुनाथ पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी प्रवेश केलाय. यावेळी पनवेल शहर संघटक राकेश टेमघरे, शाखा प्रमुख प्रदीप माखीचा आदी उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्यांसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.